आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला कोटी कोटी शुभेच्छा. दगड झालो तर दीक्षा भूमीचा होईल, दगड झालो तर दीक्षा भूमीचा होईल, माती झालो तर चैत्य भूमीचा होईल, हवा झालो तर भीमा कोरेगावची होईल, पाणी झालो तर चवदार तळ्याची होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला ना तर आयुष्यभर फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल, जय भीमवालाच होईल. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विचारमंच आणि इथे जमलेले सर्व भीमपुत्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंगाला तोंडगार महायुद्ध उपेक्षितांच्या अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य तसेच अलौकिक विद्येचा वापर समाजासाठी करणारा, आपल्या बांधवांसाठी अहोरात्र झटणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे असे भारताचे अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी विचाराचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. बाबासाहेब इयत्ता चौथीची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना केडुसकर गुरुजींनी लिहिलेले भगवान बुद्धाचे चरित्र वाचण्यास दिले. ते वाचून भीमराव खूप प्रेरित झाले आणि आपल्या वडिलांना विचारू लागले, आम्हाला बौद्ध साहित्याचा चरित्र वाचण्यास का दिले नाही? फक्त रामायण आणि महाभारत हे ग्रंथ वाचण्यास का दिले? त्या श्रुत आणि अस्पृश्या अस्पृश्यांची नालस्ती केली आणि ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गौरव वडिलांनी भीमरावांना सांगितले. आपण अस्पृश्य जमातीचे असल्यामुळे आपल्याला न्यूनगंड होण्याची शक्यता आहे, म्हणून रामायण महाभारत हे ग्रंथ वाचल्याने आपला न्यूनगंड दूर होईल असे मला वाटले. कर्ण द्रोण किती उंचीपर्यंत पोहोचले हे पाहण्यासारखे आहे. तसे वाल्मिकी हे कोडी असून रामायणाचा कर्ता आहे. या उत्तराने भीमराव या वडिलांच्या या उत्तराने भीमरावांना समाधान वाटले नाही. महाभारतातील एकही व्यक्ती बाबासाहेबांच्या मनाला भुरळ घालू शकला नाही. येथूनच बाबासाहेबांचा बुद्धाकडील प्रवास सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व इंग्लंडमधील विद्यापीठातून घेतली. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जबरदस्त संदेश दिला. गरीब, दीनदलित, समाज, न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केले. देशप्रेमापुढे ज्यांनी स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला, ज्यांनी आपल्या त्या संकटाशी सामना करणे शिकवले, असा या आकाशात एकमेव तारा बाबासाहेब होता. डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीच भेदभाव समर्थ करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाने जाहीररित्या दहन केले. नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी सत्याग्रह केले. महाड्या चवदार तळ्यावर पाणी भरण्यासाठी हक्क मिळवून दिले. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्व, महामानव, ज्ञानसंवादी, तपस्वी, महायुद्ध वक्तृत्व व कुशल नेतृत्वाचा धनी युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी आळ्याच्या पडद्याआड गेले. मग ते आपल्यात नसले तरी त्यांचे लाखो विचार आपल्याला स्फूर्ती, चैतन्य देत आहे. म्हणून शेवटी एवढेच म्हणी, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. अरे कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन तो माणूस बनवून गेला. जनावरासारखे होते जीवन तो माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, तो आम्हाला बादशाह बनवून गेला, आम्हाला बादशाह बनवून गेला. धन्यवाद.